प्रणाम. आत्ता मी हा मराठी व्हिडिओ करण्यापूर्वी आज आधी हिंदी व्हिडिओ केला आणि बऱ्याच वेळाला हिंदीचा वर्ग वेगळा असल्यामुळे मी तोच सब्जेक्ट तिकडे पण घेतो. तुम्हाला मी सांगितलं आहे सबस्क्राईब करायला, अनिल थत्ते सवाल पे बवाल, तर त्याला सबस्क्राईब करा. अनेकदा अगदी वेगळे व्हिडिओ पण असतात त्याच्यामध्ये, ते बघून घ्या टायटलवरून. तर तो व्हिडिओ केल्यानंतर माझे जे सहकारी आहेत ते मला असं म्हणाले की सर, आज तुम्ही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला किंवा आता तिचं अधिकृत नाव उबाठा आहे त्याला श्रद्धांजलीच वाहिली जवळजवळ. तुमचा सूर असा होता की बुवा काहीतरी त्यांना श्रद्धांजली वाहत आहे, म्हणजे आता काही उरलेलं नाही, शिल्लक नाही, प्राण गतप्राण झालेले आहेत, अशा पद्धतीनेच तुम्ही बोललात. म्हटलं हो रे, मला कळतं आहे, पण खरं सांगू का की मला असा याचा आनंद नाही होत आहे किंवा कोणत्याही मराठी माणसाला शिवसेना उद्धवची म्हणजे बाळासाहेबांची ही भावनेने अजूनही वाटते. कायदा, इतर गोष्टी, सगळे निकष जे आहेत त्याच्यावर एकनाथ शिंदेंची शिवसेना ही अर्थातच अधिकृत शिवसेना आहे. पण ते कसं होतं की मूळ एखादं मंदिर असतं आणि त्या मंदिरामधल्या मूर्ती कालांतराने झिजतात आणि मग असं होतं की ते मंदिर पण झिजतं. मग लोक म्हणतात की आता हे मंदिर आणि या झिजलेल्या मूर्ती ह्या आपण विसर्जित करूया आणि एक नवं मंदिर उभा करूया आणि तिथे नवं मंदिर मूर्तींसह निर्माण करूया. तुमच्यापैकी किती लोकांना हे माहिती आहे मला माहिती नाही, पण रामलल्ला जो आहे, मूळ मूळ रामलल्ला, तो या नव्या मंदिरामध्ये नाही आहे, श्रीराम मंदिरामध्ये. तो जुन्या ठिकाणी जिथे होता तिथेच आहे. कुठे आहे? पूर्वी जिथे अयोध्येमध्ये ते रामलल्लाचं छोटंसं हे होतं तिथेच तो आहे. आणि करोडो लोक येऊन गेले दर्शनाला श्रीरामाच्या, पण त्यांनी ज्या श्रीरामाचं दर्शन घेतलं तो ओरिजिनल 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 रामलल्ला जो आता दुर्लक्षित, मी निर्वासित नाही म्हणत, पण दुर्लक्षित आहे. त्याच्याकडे कोणी जात नाही, येत नाही, कोणी नमस्काराला जमत नाही, पुजारी फक्त जाऊन त्याची एक पूजा करतात. तर हे चांगलं चपलख उदाहरण तुम्हाला मी देऊ शकलो, बोलता बोलता आठवलं म्हणून दिलं की आता श्रीरामाचं मंदिर कोणतं, जे मोदींनी उद्घाटन केलं ते, आणि खरं श्रीरामाचं मंदिर कोणतं, रामलल्ला ज्याला म्हणतात तो रामलल्ला कुठे आहे? रामलल्ला दुसरीकडे आहे. ही उपमा मी एवढ्या करता देतोय की आता शिवसेना ही उद्धवची सेना आणि एकनाथ शिंदेची सेना याच्यात बरोबर हाच फरक आहे. तो कशामुळे काय वगैरे अर्थातच मी बोलेन तुमच्याशी, पण मुख्य मूळची जी शिवसेना होती, जी बाळासाहेबांची होती आणि जी जन्मजात वा वारसा हक्काने त्याला मिळाली होती, त्यात त्याचं कर्तृत्व काहीच नव्हतं. उद्योगपतीचा मुलगा उद्योगपती बनतो बापाच्या इस्टेटीवर किंवा प्रॉपर्टीवर किंवा कंपन्यांवर, तसं ते बनले. पण एकनाथ शिंदेंनी एकनाथ शिंदेंनी मोदींनी जसं मंदिर उभारलं श्रीरामाचं, तसं मंदिर उभारावं तशी शिवसेना महाराष्ट्रामध्ये उभी केली उभी केली. सगळं भक्तगण जे आहेत, आता नाव उबाठा आहे पण आधीच्या शिवसेनेचे, ते सगळे जवळजवळ इकडे वळले, या नव्या श्रीराम मंदिराकडे वळले आणि नवे श्रीराम मंदिर म्हणजे एकनाथ शिंदेंची शिवसेना झाली. याच्यामध्ये दोष जो आहे तो उद्धव ठाकरे यांचा आहे. बाळासाहेबांच्या काळात शिवसेना तुटली पण फुटली नाही. फरक येतोय? तुटणे आणि फुटणे यातला जो फरक आहे तो बाळासाहेबांच्या काळात नारायण राणे गेले, राज ठाकरे गेला, त्यानंतर भुजबळ गेले, गणेश नाईक गेले, कितीतरी उदाहरणं सांगतील. पण त्याच्यामध्ये असं काय म्हणतात त्याला, शिवसेना फुटली, शिवसेना संपली, शिवसेनाचं अस्तित्वच गेलं आणि हे झालं, असं वातावरण नाही निर्माण झालं. शिवसेनेला भवितव्य काय असा प्रश्न त्या काळात कोणी विचारला नाही. दोन हजार बारापर्यंत बाळासाहेब होते तोपर्यंत प्रश्नच नव्हता. बाळासाहेब म्हणजेच शिवसेना होते, ते आराध्य दैवत होते महाराष्ट्राचं आणि त्यामुळे किती मंदिरं आजूबाजूला बांधली तरी ती टिकली नसती, ती पॉप्युलर झाली नसती. त्यामुळे मनसे निर्माण झाली. भुजबळ आणि राणेंनी अनेक पक्षातून भ्रमंती केली, पण ना गणेशनी पण केली. पण या सगळ्या याच्यामध्ये हे तूट होती, तुटलं होतं काहीतरी कुठेतरी, पण फुटली नव्हती शिवसेना. मग शिवसेना फोडली ती खऱ्या अर्थाने, सर्वार्थाने एकनाथ शिंदेंनी एकनाथ शिंदेंनी फोडली. एकनाथ शिंदेंना हे शक्य झालं याचं कारण खुद्द उद्धव ठाकरेच आहे.
उद्धव ठाकरेंनी ज्या चुका केल्या त्याच्यामुळे शिवसेनेतले, तुम्ही विचार करा, जर तुमच्या घरामध्ये एक दहा माणसं आहेत किंवा आपण सोयीसाठी या तुलनेसाठी घेऊया की पन्नास माणसं आहेत तुमच्या घरात आणि त्या घराचे तुम्ही कुटुंब प्रमुख आहात, तरी देखील जर या पन्नासपैकी चाळीस लोक जर तुम्हाला सोडून जात असतील, मी खासदार तर काउंट नाहीच करत आहे, चाळीस जर सोडून जात असतील आणि म्हणत असेल आपण नवी घरी जाऊ, नवं घर बांधू, पण या माणसाच्या बरोबर आपल्याला राहायचं नाही, तर त्याच्यामध्ये ती चाळीस लोक चुकीचे की तुम्ही शेवटी दहाच उरलेत आणि त्यांचे प्रमुख तुम्ही आहात, ते चुकीचं आहे? काय चुकीचं? चाळीस माणसं तुमच्याकडून गेली, याचा अर्थ चाळीस माणसांना सांभाळण्यात, त्यांना प्रेम देण्यात, आपुलकी देण्यात, त्यांना आत्मीयता दाखवण्यात, त्यांचे प्रश्न सोडवण्यात, त्यांच्याबद्दल एक योग्य ती संधी, योग्य गुणांना वाव देण्यात तुम्ही अपुरे पडलात. तुम्ही स्वकेंद्रित राहिला, असं अंतर्मुख नाही, त्याला काय म्हणतात त्याला इंट्रोव्हर्ट पद्धतीने तुम्ही स्वतःला हे करून घेतलं. ते शहामृग जसं वाळूत तोंड खुपसून बसतं तसं तुम्ही वाळूत तोंड खुपसून बसला. उद्धवजींनी चुका केल्या त्या भीषणच आहेत, म्हणजे त्यामुळे शिवसेना तुटली असं वाटत असताना ती फुटली. उद्धवजींनी काय केलं, ही शिवसेना बर्बाद कशी केली याचा खरं म्हणजे आता कोणीतरी इतिहास लिहायला पाहिजे. शिवसेनेवर बरीच पुस्तकं आहेत, सगळी माझ्याकडे आहेत, मी ते चाळतो मधून मधून. संजयच्याही टेबलामध्ये मी बघितलं की सगळी शिवसेनेवरची एकूण एक पुस्तकं आहेत, त्याच्यामध्ये बाळासाहेबांवरच आहे सगळीकडे, उद्धववर फारसं नाही आहे कुठे. पण उद्धवच्या अपयशाबद्दल एक सैद्धांतिक पद्धतीने, तात्विक पद्धतीने पुस्तक लिहायला हवं. उद्धवने ज्या पद्धतीने हा खेळ आहे ना, म्हणजे शिवसेना ही संघटना राहिली नाही, शिवसेना ही एक उद्धवच्यामुळे प्रॉफिट मेकिंग कंपनी झाली. काय झालं? प्रॉफिट मेकिंग कंपनी झाली. आणि ज्याला म्हणतात विधिनिषेध शून्य राजकारण, ते त्यांनी फार केलं, फार केलं. म्हणजे अर्णब किंवा कंगना वगैरे ही छोटी उदाहरणं आहेत, पण त्यांनी एकनाथ शिंदेंना तुरुंगात टाकण्याचा प्रयत्न केला, फडणवीसांना तुरुंगात टाकण्याचा प्रयत्न केला. हा हलकटपणाचा कळस होता. विरोधकांशी वागायची ही पद्धत नव्हती आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये. दुसरी एक गोष्ट अशी की तो लोकांपासून तुटत गेला. त्याचा आजारपण त्याला कारणीभूत ठरलं, करोना कारणीभूत ठरला, हे सबबी आहेत. मुळामध्ये तो कोणाला भेटत नव्हता, त्याच्या अंगावर आल्याशिवाय, त्याच्या जीवावर बेतल्याशिवाय तो काही करत नाही. त्यामुळे कार्यकर्ते उदास होते. औदासीन्य त्यांचं निष्क्रियतेत रूपांतर होत होतं. शाखा शाखांमध्ये मी बघत होतो की कॅरमचे बोर्ड लागले होते, वरती शिवसेनेचा बोर्ड आणि आतमध्ये कॅरमचा बोर्ड, हे सगळीकडलं दृश्य होतं. एक जनता दरबाराची एवढं आपण हे करतो की यांचा जनता दरबार, त्यांचा जनता दरबार, आणि जेवढ्या शाखा तेवढे जनता दरबार होते एकेकाळी.
पण उद्धवकडे कार्यक्रमच नव्हता, उद्धवकडे उपक्रमच नव्हते. संघटना जिवंत राहण्यासाठी, चळवळ म्हणून पुढे जाण्यासाठी काहीतरी कार्यक्रम पाहिजेत, उपक्रम पाहिजे, त्यांना ॲक्टिव्ह ठेवलं पाहिजे. निवडणूक आली, पैसे घेऊन तिकीट वाटप करा. निवडणूक संपली, जे निवडून आलेत त्यांनी तुम्हाला काय मिळतं त्यातलं मला द्या. या पलीकडे उद्धव गेलाच नाही. त्यामुळे लोकांची भावना अशी झाली की बुवा याला पैसे दिले की झालं. संघटनेशी निष्ठा ही गरजेची गोष्टच नाही आहे. आणि उद्धव निष्ठेचंही एकच समीकरण, तुम्ही किती पैसे देता. एकदा पैशाचा खेळ सुरू झाल्यानंतर मग उद्धवची जागा पैशाने घेतली. आणि उद्धव हा कुणालाही विकत घे घेऊ शकतो, त्याला ही भावना आल्यानंतर फक्त बोलीच कोण किती लावतो एवढा प्रश्न उरला. बरं, त्यांनीही त्याचे जे काही सहकारी निवडले तेही सगळे असे निवडले की गणंग, की करप्शनला हपापले असेच लोक निवडले. धर्मांध, वासनांध, त्याच्यामध्ये कामांध, त्याच्यामध्ये आणखीन एक भर पडली धनांध, ही एक नवीन शब्द झाला. आणि आणखीन एक गोष्ट अशी की he always misbehaved with anybody, everybody misbehaved. कधी ते चांगुलपणाने, सज्जनतेने, सभ्यतेने वागले नाही आणि सगळ्यांना दुखवलं, सगळ्या पक्षाच्या लोकांना. म्हणजे आता शरद पवार जर संजयला सांगत असतील की अरे त्याला फोन घ्यायला सांग, माझे फोन घेत नाही, तर काय? कुठल्या शिवसेना नेत्यांनी जे बाहेर पडले ना ते हेच सांगतायत की आम्हाला भेटायचेच नाहीत साहेब. त्या नीलमताईंनी तर सांगितलं की तीन तीन वेळा काय एस आर टी पी कसली टेस्ट असते ती, आपल्याला करोना नाही किंवा दुसरं काही इन्फेक्शन नाही झाले, कसली टेस्ट आहे ती दिवसातून दोन दोन वेळा केली आम्ही, सकाळी केली आणि साहेब भेटले नाही, हां R T P C R, ते म्हणजे सकाळी भेटले नाही, संध्याकाळी भेटायला गेलो तर म्हणे परत करून या. काय बोलायचं या माणसाला? एक तर हा भयंकर भित्रा आहे. मी हे पूर्वीपासून पाहिलं आहे. जेव्हा जेव्हा शिवसेनेचा बंद व्हायचा ना तेव्हा मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलेला आहे, कारण तिथे पत्रकार असल्यामुळे गाडीने जाऊ शकतो. हा कायम घरात लपून बसलेला असतो. हा भित्रा ससा आहे. हा म्हणतो लांडग्याचा, हा म्हणतो वाघाचा, पण हा भित्रा ससा आहे. त्याला कोणी घाबरवू शकतं आणि घाबरवतातच. त्याच्या डोक्यावर आदित्यच्या अटकेची टांगती तलवार आहे, त्याच्या प्रॉपर्टीच्या चौकशी चालू आहेत आणि त्याच्यामुळे तो भेदरलेला आहे, घाबरलेला आहे, हादरलेला आहे. आता असं झालं आहे की त्याचा निर्णय असा दिसतो मला की उबाठाचं काय व्हायचं ते होऊ दे, मला मला वाचवायचं आहे. माकडीण आणि तिची पिलू गोष्टमध्ये जसं ती माकडीण शेवटी आपल्या पोराला खाली घेते पायाखाली आणि मरू देते, तसं उद्धव आता स्वतःला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये शिवसेना जी त्यांची बाळासाहेबांची होती त्याला पायाखाली घेऊन ते मरू दे, मला काही नाही, मी वाचलो पुष्कळ झालं, अशा भूमिकेमध्ये आहे. उद्धवनी शिवसेना बुडवली, एकनाथांनी ती फोडली हे खोटं. एकनाथांनी फोडली नसती ना तर दुसरे लोक तयार होते.
एकनाथांनी फोडली नसती तर दुसरे लोक तयार होते हे मी तुम्हाला सांगतो, त्यांची तयारी होती. पण फडणवीसांचा विश्वास, शहांचा विश्वास, मोदींचा विश्वास हा एकनाथ शिंदेंवर होता. ते शिवसेना पूर्णपणे काबीज करतील, फोडून आणतील याचा त्यांना विश्वास होता आणि म्हणून त्यांनी एकनाथ शिंदेना केलं. अदरवाईज खरोखरच दोन तीन लोक तयार आहेत, त्यातला एक तर अजून तिकडे आहे, उद्धवकडेच आहे, तो पण येणारच आहे आता पुढल्या याच्यामध्ये. आता खासदार चालले, दहापैकी सहा खासदार आता मीटिंग चालू आहे त्यांची, मी बघितलं टी व्हीवर. त्याचा काही अर्थ नाही, ते सहा ऑलरेडी गेलेले आहेत. ॲक्च्युली असं आहे की भाजपमध्ये जायचं का शिंदे गटात जायचं याच्यावरून सुरुवातीला थोडंसं कुरबुर होती त्यांच्यामध्ये, पण भाजपनेच त्यांना सांगितलं की तुम्ही शिंदे गटात जा, शिंदे गट आत्ता बळकट करण्याची वेळ आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की त्यांना माहिती आहे की याच्यामध्ये लोकसभेमध्ये शिंदे गटाची ताकद वाढणं याचा अर्थ आणखीन एक मंत्री त्यांना द्यावा लागणं, त्याची तयारी आहे त्यांना, अमित शहांची तयारी आहे की ठीक आहे तुमच्या ह्याच्यात घ्या, नाही तर त्यांना इकडे. आता वीस आमदार आहेत काहीतरी त्यातले त्यांचे उबाठावाल्यांचे, त्यातले जवळजवळ बारा तेरा फुटलेच आहेत, दोन तीन पाहिजे त्यांना, ते जमतील एवढ्या ह्याच्यामध्ये, ते जमतील. मग आमदारही गेले, खासदारही गेले, शाखा प्रमुखांनी एकदम शिवसेनेने ही लिस्ट, संजय ही लिस्ट प्रकाशित कर, किती जिल्हा प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, तालुका प्रमुख शिवसेनेतून बाहेर पडले. नाही तर एकनाथजींना मी सांगतो की तुम्ही हेही एक लिस्ट द्या की किती गेले. तुम्हाला असं दिसेल की ते महापूर येऊन गेल्यानंतर जशी नदीचं पात्र कोरडं होतं तसं शिवसेनेच्या उबाठा गटाचं पात्र कोरडं झालं आहे हो. आता कोणाला थांबायचंच नाही, ते सगळ्यांना घाई झाला, पळा पळा कोण पुढे पळे तो अशी अवस्था आहे. आणि ही अवस्था आणली उद्धवजींनी. उबाठाला भवितव्य नाही मित्रांनो, वाईट वाटतंय मला. बाळासाहेबांचा मी मित्र होतो, बाळासाहेबांबद्दल माझ्या मनात अत्यंत प्रेम, श्रद्धा, आस्था आजही आहे. त्यामुळे बाळासाहेबांच्या नंतर त्यांच्या ह्या उबाठाची, शिवसेनेचीच म्हणावं असं वाटतं, अशी विल्हेवाट लावावी. म्हणजे आपण म्हणतो ना की एखाद्या गुणाढ्य धनाढ्य अशा माणसाचा वारस इतका नालायक निघतो की तो बुडवतो त्यांनी निर्माण केलेलं सगळं साम्राज्य साम्राज्य अनेक साम्राज्य बुडाली ती त्यांच्या युवराजांच्या नाकर्तेपणामुळे बुडाली. पेशवाई बुडाली ती कशामुळे? पहिला बाजीराव ते दुसरा बाजीराव हा प्रवास झाला ना. दुसरा बाज हा बाजीराव हा लंपट होता, तो असा स्वार्थी, कद्रू आणि अत्यंत काय म्हणतात त्याला ख्याली खुशालीचं चैनीचं जीवन जगण्यासाठी पैसे उधळणारा होता. हा महाराष्ट्राच्या राजकारणातला उद्धव हा जणू दुसरा बाजीराव आहे, ज्याच्या काळामध्ये आधी असलेली शिवशाही नंतर झालेली पेशवाई साफ बुडली आहे. श्रद्धांजली हा शब्द मी हिंदीत वापरला आहे, मला वाटतं तोच शब्द आज उबाठाबाबत वापरायला लागेल. Ubatha is finished, Ubatha is over, Ubatha संपली. आता फक्त एकनाथ शिंद्यांकडे असलेली शिवसेना म्हणजेच शिवसेना आणि ती शिल्लक आहे. त्यामुळे आता ही वेळच बाळासाहेबांना स्मरून आणि त्यांच्या आत्म्याला शांती लाभो अशी प्रार्थना करून, कारण हे सगळं बघून अशांतीच लाभत असणार, शांती लाभणं कठीणच आहे. पण उबाठाला सर्वत्र समग्र समग्र महाराष्ट्राच्या वतीने माझी श्रद्धांजली.